hoilach prem ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत पार्थ, नंदिनी, काव्या आणि जीवा हे चौघंही गाडीमधून आता फार्म हाऊसला जायला निघालेले असतात. बराच वेळ झाला तरीसुद्धा फार्म हाऊस येत नाहीये ह्या विचाराने आता काव्या पार्थला म्हणू लागते की काय मग तुमचं फार्म हाऊस अजून येते की नाही, अजून किती वेळ लागणार आहे? त्यावर पार्थ म्हणतो की बस आता एक टर्न मारला ना की आला आपलं फार्म हाऊस. मग आता इकडे मिथुन काका जीवाच्या रूमची साफसफाई करत असतात. इकडे जीवा आता मुद्दामूनच काहीतरी कारण काढून पार्थला असं म्हणतो की दादा, अरे माझा वाढदिवस आहे, मग फार्म हाऊसमध्ये आपण काहीतरी खाल्लं असतं ना, तुम्ही तिघंजणं इथे उतरा आणि काहीतरी पार्सल घेऊन या, तोपर्यंत मी पुढे जातो. आता काव्याला जीवाचं जे काही चाललेलं आहे त्याचा जो चतुरपणा पाहून ती आता हसत असते त्याच्यावरती आणि ती म्हणते की असं का पण मागे पुढे. लगेच नंदिनी म्हणते की हो राहू द्या ना, तुम्हाला काही पार्सलचं पडले, मी ऑलरेडी खूप काही घेऊन आलेले आहे खायला, त्यामुळे असं बाहेरचं आपण नाही घ्यायचं इथून. तेव्हा पार्थ म्हणतो हो जीवा, तुला कधीपासून बर्थडे सेलिब्रेट करण्यामध्ये इतका इंटरेस्ट आला? कालपर्यंत तर तू नाही म्हणत होतास आणि आज अचानक काय म्हणतोय की तुझा बर्थडे तर पार्सल आणायचं. अरे तुझ्या बायकोने सगळं काही आणलं आहे बॅगेत, आपल्याला बाहेरून काहीच नाही आणावं लागणार. मग आता गाडी चालूच असते तर पुन्हा आता पार्थ असं जीवाकडेच पाहत असतो. तर जीवा आता पुन्हा म्हणायला लागतो की दादा अरे आज बघ ना किती छान पाऊस पडतोय, मी काय म्हणतो तुम्ही तिघंजण इथे उतरा, पेट्रोल वगैरे टाकावं लागेल ना गाडीमध्ये, कारण आपण फक्त काय फार्म हाऊसमध्ये चाललो आहे का, थोडं दुसरीकडे पण फिरलो असतो ना. त्यावर आता जीवाचं बोलणं ऐकल्यावरती इकडे आता पार्थ म्हणू लागतो की अरे दादा मी तुझा, अरे जीवा मी तुझा मोठा भाऊ आहे, तुला काय वाटलं मी इतका बेभरोसे राहील का? अरे सकाळीच मी बाहेर जाऊन टाकी फुल करून आले डिझेलची, त्यामुळे आपल्याला चिंताच नाही आहे, त्यामुळे तू आता वेगवेगळी कारणं काढूच नको जीवा, गपचूप आमच्यासोबत चल फार्म हाऊसला. कारण जीवाला असं वाटत असतं की ह्या तिघांनाही मी असं रस्त्याच्या मध्येच उतरून पटकन पुढे निघून जाईल फार्म हाऊसमध्ये आणि आमच्या दोघांचे पुरावे लपवून ठेवेल. पण तसं होत नाही, कारण पार्थ नंदिनी त्याला सोडतच नसतात, म्हणत असतात सारखं सारखं की काही गरज नाही आहे असं मधूनच गाडीमधून उतरायची किंवा आम्हाला उतरवण्याची, समजलं ना, आता फार्म हाऊस आलं आहे असं म्हणून आता गाडी ही एकदम फार्म हाऊसच्या गेटजवळ आलेली असते आणि गाडी हळू म्हणजे स्पीड कमी झाल्यानंतर जीवा हा एकदम त्या चालत्या गाडीमधूनच दरवाजा उघडून बाहेर पळतच सुटतो. तेव्हा आता नंदिनी आणि पार्थ यांना धक्काच बसतो. इकडे काव्याला मात्र सगळं माहिती असतं म्हणून ती सुद्धा त्याच्या मागेच लगेच उतरते आणि पळायला लागते. जीवा खूप धावत धावत आता त्याच्या रूमकडे जातो तर मिथुन काका समोरच उभे असतात. त्याच वेळेला आता नंदिनी पार्थला म्हणते की ही हे जीवा असे का पळत गेले, पुढे काही झाले का? तेव्हा पार्थ म्हणतो नाही, पण हा असा पळाला त्याच्यावर मलाच आता संशय येतोय, चल आपण बघूया. म्हणून आता काव्याच्या मागोमाग नंदिनी आणि पार्थसुद्धा तिथे येतात. तिथे पोहोचल्याबरोबर मिथुन काका समोरच असतात आणि मग आता नंदिनी म्हणते की तुम्ही इथे असे धावत का आलात, काय झालं होतं तुम्हाला? त्यावर आता जीवा सगळ्या रूमच्या भिंती पाहू लागतो. काव्याला पण आता खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्या रूममध्ये एकही अशी आठवण नसते. त्या दोघांचे पुरावे सगळे त्या मिथुन काकांनी गायब केलेले असतात. पण कोणालाही अजून माहिती नाही आहे. पण जीवा आता ह्याच गोष्टींचा सारखा सारखा विचार करत असतो की ह्या रूममधलं सामान कुठे गेलं असेल, आमच्या दोघांचे पुरावे मिथुन काकांना कळालंय का, त्यांनी हे उचलून घेतले का, असं सगळं काही तो मनात बोलत असतो. काव्याला मात्र आता पूर्णपणे असं वाटायला लागतं की ह्या सगळ्यांमागे जीवाच आहे. पण जीवाला सुद्धा हे माहिती नाही आहे की त्यांच्या रूममधलं सामान हे कोणी हलवलंय. पण मिथुन काका पुढे आले म्हटल्यावरती मिथुन काकांनीच ते सामान हलवलं, कारण त्यांना कुठेतरी असं वाटलं असेल की नंदिनी आणि पार्थला जर ह्या दोघांबद्दलच्या प्रेमाचं कळालं तर हा बड्डे काही सेलिब्रेट होणार नाही आणि दुसरं म्हणजे हे चौघांच्या जोड्या फुटतील. आणि म्हणूनच मिथुन काकांनी स्वतःच्या मनावर दगड ठेवत तिथले पुरावे त्यांनी लपवून ठेवलेले असतात, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या भाच्यांचा संसार सुखाचा व्हावा असंच वाटत असतं. आणि मग आता जीवा हा एकदा मिथुनकडे पाहतो, एकदा काव्याकडे पाहतो. त्याला काही सुचत नसतं की हे काय होते, माझ्या रूममधलं सामान कसं काय हरवलं, सगळं काही मनात तो बोलतोय. पण पार्थ आणि नंदिनी म्हणतात की काय रे जीवा, तू असा इथे पळून का आलास, ह्या रूममध्ये काय आहे, तू असं आम्हाला गाडी बंदही होत नाही तर पळतच सुटतो, असं काय घ्यायला आला होता? त्यावर जीवा म्हणतो नाही दादा, असं काही नाही आहे, मला असं वाटलं की मिथुन काकांनी रूम खूप छान सजवली असेल आणि मी खूप एक्सायटेड होतो म्हणून म्हटलं पुढे जाऊन बघावं. त्यावर आता नंदिनी डोक्यालाच हात लावते, कारण त्यांना कुठे माहिती आहे की त्यांचा वेगळाच काहीतरी डाव होता. मग आता काव्याला खूप राग आलेला असतो. तर मिथुन काका म्हणतात की काय रे जीवा, तुझी रूम किती घाण होती, मी सगळी साफ केली, सगळं अडगळीचं सामान इथून हलवलं. तो ॲक्च्युली त्याला समजावं म्हणून बोलत असतो, पण काव्याला मात्र इकडे आता खूपच आता मोठा धक्का बसलेला असतो, कारण ती खूप मोठा प्लॅन करून इथे आलेली असते. तिला वाढदिवसाला मूड नसतो, पण तिला तिचं सत्य समोर आणायचं असतं म्हणून ती आलेली असते. पण इकडे आता मिथुन काकांमुळे तिचं सत्य लांबच राहतं आणि आता तिला असं वाटायला लागतं की आज जीवाचाच वाढदिवस साजरा होतो की काय. तर आता पुढे असं बघायला मिळतं की जीवा आता खूपच घाबरलेला असतो. तर आता मिथुन काका म्हणतात की नंदिनी, कसं वाटलं तुला फार्म हाऊस? ती म्हणते अहो काका, आम्ही फक्त आलो आणि इकडे जीवामुळे इथे ह्याच रूममध्ये पहिल्यांदा आलोय, अजून तर अख्खा माहोल पाहायचा राहिलाय. मग मिथुन काका म्हणतो हो का नंदिनी, अगं मग चल ना, आपण इथे काय करतोय, चला बरं, चल पार्थ तू चल मला सोबत. असं म्हणून नंदिनी आणि पार्थला मिथुन काका घेऊन जातात. मग आता राहतात ते काव्या आणि जीवा. जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहता क्षणी काव्या खूपच रागाने जीवाला पाहू लागते. तिला आता जीवाचा खूपच राग येत असतो की सगळं काही जीवानेच केले असं तिला वाटायला लागतं आणि म्हणूनच जीवाला ती म्हणते की कुठे आपलं सामान, आपलं सामान कोणी हलवलंय सांग मला, तू मिथुन काकांच्या अगोदर इथे आला होतास का, तूच हे सामान लपवलंयस ना, असं ते आता काव्या ही जीवावरतीच आरोप करायला लागते. त्यामुळे जीवा आता ओरडतो आणि म्हणतो की मला वेड लागले का? सकाळपासून पाहिलं नाही का मी घरात होतो ते? आणि काय गं, पुरावे हलवले म्हणजे त्याचा आर लगेच माझ्यावर लावशील का? मिथुन काका आले होते मग त्यांना विचारायचं ना, माझं कशाला डोकं खातेस? आता त्या दोघांमध्येच भांडणं व्हायला लागतात. म्हणून आता काव्या शांतच बसते. तर जीवा विचार करतो की खरंच इथलं सामान कोणी हलवलं असेल, ह्याच्या मागे मिथुन काका असतील का? त्याची हिंमतच होत नाही मिथुन काकांना डायरेक्ट विचारायची. पण तरीसुद्धा त्या दोघांनी अंदाज बांधलाय की इथलं सामान मिथुन काकांना कळालं असेल, त्यांनीच हलवले. पण मग विचारायचं कसं हाच मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. तर दुसरीकडे मानिनी ह्या बसलेल्या असतात आणि अचानक तिथे वसू येते. वसू आल्याबरोबर मानिनीला म्हणते की आज तू खूप निवांत बसली आहेस. तेव्हा ते सांगू लागतात की हो, कारण आपली मुलं फार्म हाऊसवर गेली आहे ना, आणि आज तर मिथुन काका पण नाही आहे. मग आता वसू म्हणते की मानिनी, अगं रम्याला मी फोन करून घरी बोलवू का? नाही म्हणजे आपण आज कमी माणसं आहोत ना, मग म्हटलं ती घरी येऊन जरा आराम करेल आणि तिला हाफ डेच घ्यायला लावते, कारण रात्रीचं पण असं छान जेवण बनवायला पाहिजे ना आपण. मग आता त्या लगेच आता इकडे फोन लावतात आणि मग आता रम्याला यायचं नसतं. वसू म्हणते की रम्यालाच आज जेवण बनवायला सांगूया, चालेल ना? मग मानिनी म्हणतात की हो चालेल. असं इनमिन चारच तर लोकं आहे, श्रेया पण बाहेर गेली आणि हे मुलं गेलेत फार्म हाऊसवर, त्यामुळे आज काही जास्त आपल्याला कामच नाही आहे, चालेल. मग आता वसू म्हणत असते की बाकी काय? मग आता मानिनी सांगायला लागते की आज जरा लवकरच आपण आवरूया, कारण आपले जुने एकदम नाठे गुरुजी इथे येत आहेत. तेव्हा आता वसू म्हणते हो का, का गं तू का बोलवलं त्यांना? तेव्हा आता काही नाही म्हटलं, मुलांबद्दल जरा विचारावं आणि त्यांनी स्थळं पण आणली असतील रम्यासाठी, म्हणून मग मी बोलवले, तेव्हा तुम्ही पण भेटा त्यांना. आता मात्र वसूला खूप राग येतो. वसू म्हणतात की काय तू रम्याचं लग्न करायला निघालीस? अगं तिची आई जिवंत आहे ना, तिची आई बघून घेईल, असं त्यांना राग आलेला असतो. त्या म्हणतात की का माझ्या रम्याला घरातून बाहेर काढण्याच्या मागे लागलेले आहेत. पण इथे आता वसूला कळतच नाही आहे की रम्याचं वय ऑलरेडी लग्नाचं आहे, तरीसुद्धा त्या तिला लग्न करण्यापासून वंचित ठेवतायत, हे खूप चुकीचं आहे. पण त्यांना हे अजून कळत नाही आहे, कारण त्यांना असं वाटतंय की आपल्याला जर देशमुखांची प्रॉपर्टी मिळाली तर खूप बरं होईल आणि त्यामुळेच त्या रम्यासाठी पार्थला सुचवलेलं असतं. पण पार्थ तर आता काव्याच्या प्रेमात पडलाय, सगळा गोंधळ होऊन बसलाय प्रेक्षकांनो. कारण पार्थ अगोदर नंदिनीला खूपच नंदिनीबद्दल त्याच्या मनात खूप भावना होत्या, पण हळूहळू जेव्हा त्याचं जबरदस्तीने काव्याबरोबर लग्न झालं म्हणून त्याचं मन डायव्हर्ट झालं आणि आता तो काव्याच्या प्रेमात आहे. पण इथे पण आता वसूने असा डाव केला आहे की आता त्याने रम्याकडे कन्वर्ट व्हावं म्हणून पुन्हा एक एक प्लॅन करण्याचं ठरवलं आहे. तर प्रेक्षकांनो आता इथे सर्वांनाच खूप टेन्शन आलेलं असतं की आता कसं करणार आपण, कारण आता सगळं काही आपल्या हातात आहे असं सुद्धा आता इकडे वसू म्हणत असते. पण मग ते चिडल्यामुळे मानिनी विचार करू लागतात की वसू आत्यांना एवढी माझी चीड येते, पण मी त्यांच्या मुलीचा हिताचा विचार करत होती, तिचं लग्नाचं वय निघून झाल्यावर ह्या काय करणार आहेत, पण यांना कोण समजवेल. त्यामुळे त्या गप्पच बसतात. अचानक आता तिथे असं बघायला मिळतं की नंदिनी आणि पार्थ हे दोघे फार्म हाऊसमध्ये असतात. तिकडे आता जीवा आणि नंदिनी दोघंच असतात. तेव्हा जीवा आणि काव्या, तेव्हा काव्या म्हणते, सांग ना जीवा, इथले पुरावे तूच उचलून घेतलेस ना? मला विश्वास नाही आहे तुझ्यावरती. तूच हे सत्य लपवून ठेवण्यासाठी हा म्हणजे डाव मांडला ना? तेव्हा जीवा म्हणतो, काव्या अगं मला खरंच काहीच माहिती नाही आहे की ह्या फार्म हाऊसमध्ये कोण आलं, सामान कोणी हलवलं. तू विनाकारण मला दोष देऊ नको, समजलं ना? मग आता तुम्ही काय करायचं ठरवले असं काव्या विचारत असते. मग आता जीवा म्हणत असतो की हे बघ, तू जगासमोर जरी सांगितलं ना की तुझं फक्त माझ्यावर प्रेम आहे, पण जेव्हा मला बोलतील ना तेव्हा मी सांगणार नाही की माझंसुद्धा तुझ्यावर प्रेम आहे, कारण आता गोष्टी खूप पुढे निघून गेल्या काव्या, आणि मला तुझं प्रेम ॲक्सेप्ट करणं खूप महागात पडेल. त्यामुळेच तू माझ्यापासून दूर जाशील तितकंच मला चांगलं आहे. तेव्हा आता स्वतःहून जीवाने त्याच्या मनात जे नंदिनीचं नाव होतं ते काढून टाकलेलं आहे आणि आता काव्याने नंदिनीचं सत्य लवकरच समोर येणार आहे. पाहायला विसरू नका. lagnanantar hoilach prem. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, भेटू उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.